चौदा तारखेला एकाच वेळेला राज्यातल्या सर्व जिल्ह्यात महायुतीच्या प्रमुख कार्यकर्त्यांची, नेत्यांची बैठक पदाधिकाऱ्यांची एकाच वेळेला होईल. कालच माझं चंद्रशेखरजी बावनकुळे मुख्यमंत्री महोदयांचं चर्चा झाली. चौदा तारखेला एकाच वेळेला राज्यातल्या सर्व जिल्ह्यात महायुतीच्या प्रमुख कार्यकर्त्यांची, नेत्यांची बैठक पदाधिकाऱ्यांची एकाच वेळेला होईल. प्रदेश पातळीवरून भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेनेचे प्रमुख नेते त्या बैठकीला त्या ठिकाणी राहतील. उद्या कदाचित आम्ही पत्रकार परिषद, संयुक्त पत्रकार परिषद मुंबईमध्ये त्या ठिकाणी घेणार आहोत. त्यामुळे चौदा तारखेला सबंध राज्यभरातल्या सगळ्या जिल्ह्यात, प्रत्येक जिल्ह्यामध्ये एकाच वेळेला या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका त्या ठिकाणी एकत्रितपणाने होतील. मुख्यमंत्री महोदयांचं सुद्धा बोलणं झालं तर एक तारखेच्या आसपास आसपास अलीकडे पलीकडे फेब्रुवारीच्या एक फार मोठा मेळावा कोकणचा मुंबई किंवा नवी मुंबईच्या आसपास करायचा आम्ही नियोजित करतो आहोत. उद्या परवाच्या बैठकीमध्ये त्याचं नियोजन त्या ठिकाणी होईल. जागा वाटपाची चर्चा यथावकाश योग्य वेळी नक्की त्या ठिकाणी होईल. आम्ही एक गोष्ट निश्चित ठरवलेली आहे की महायुती म्हणून या निवडणुकीला सामोरं जायचं असताना फॉर्टी फाय प्लस हे उद्दिष्ट ठेवून आम्ही लढणार आहोत. हा सगळा खारपाडा ते इंदापूरपर्यंतचा पहिला राष्ट्रीय महामार्गाचा टप्पा हा काँक्रिटीकरणाचा करावा म्हणून मी गडकरी साहेबांना विनंती केली आणि मी गडकरी साहेबांचे पुन्हा एकदा आभार मानतो की त्यांनी याच्यासाठी साडेसातशे कोटी रुपयाचा निधी मंजूर करून दिला. पण या कामाच्या निविदा स्वीकृत झाल्यावर ज्या पद्धतीने जे एम म्हात्रे असतील किंवा ही जी काही कंपनी आहे, आपके नाम क्या है?
कल्याण टोल.
कल्याण टोल, यांच्याकडनं ज्या गतीने काम अपेक्षित होतं, ज्या गुणवत्तेने काम अपेक्षित होतं ते दुर्दैवाने झालं नाही असं मला या ठिकाणी नम्रतापूर्वक नमूद करायचं आहे. म्हणूनच पावसाच्या वेळेला त्यांनी डागडुजी केली, मी नाही केली असं म्हणत नाही, पण आता पावसाळा संपूनसुद्धा आज जवळपास चार महिने झालेत. कोकणामध्ये वर्किंग सीझन हा फक्त मेपर्यंत असतो. अशा वेळेला या कामाची गती वाढवणं आणि गुणवत्ता राखणं हे महत्त्वाचं आहे. मी आत्तापर्यंत झालेल्या कामाच्यावरती अजिबात समाधानी नाही. या बाबतीमध्ये माझी तीव्र नापसंती व्यक्त केली. मी त्यांना हेही सांगितलं की माझे लोक सोशिक आहेत, पण सोशिकतेचा आता अंत पाहू नका, नाहीतर मग कदाचित उद्रेक त्या ठिकाणी होऊ शकतो, एवढी जाणीव त्यांना करून दिले. म्हणूनच दररोज त्यांनी आज मला डोलवीपासून जे सांगितलं ते दररोज प्रगती काय होणार ते अधिकारी पण मला रोज व्हॉट्सअपवरती कळवतील, हेही कळवतील आणि तेरा किंवा चौदा तारखेला पुन्हा याच रस्त्यावरनं अलिबागला जात असताना मी याची पाहणी करून जाणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला Like, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.